Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण थोडीशी हेल्दी पण सर्वांना आवडेल अशी रेसिपी बघणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा लिटर दूध, थोडे पिस्त्याचे काप, अंजिराचे काप, मिल्क पावडर, बदामाचे काप, साखर, बीटाचा रस, गुलकंद, अर्ध लिंबू व जायफळ. यासाठी सगळ्यात आधी अर्धा लिटर दूध गरम करून घ्यायचं. इथे आपण दूध फाटण्याची प्रोसेस करणार आहे. दुधाला अशी उकळी आली की आता यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं. लिंबाने दूध पटकन फाटण्यासाठी मदत होते. आता याला आपण गाळून घेऊया. यामध्ये थोडंसं साधं पाणी टाकून याला आपण धुवून घ्यायचं, जेणेकरून यामधील लिंबाचा आंबटपणा निघून जाईल. आता एक पॅन गरम करून घ्यायचा व त्यामध्ये आपण जे paneer तयार केलेले आहे ते टाकायचे. paneer पॅनला चिटकू नये म्हणून यामध्ये तुपाचा वापर करायचा. ते व्यवस्थित असं थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर हे paneer आपण बीटाच्या रसामध्ये शिजवणार आहे. हा बीटाचा रस तयार करण्यासाठी एक मीडियम साईजचे बीट व्यवस्थित धुवून घेऊन सालं काढून त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं व नंतर गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं. आता यामध्ये गुलकंद टाकायचं. आपण रोज kalakand करत आहोत ना, त्यामुळे यामध्ये गुलकंदाचा वापर जास्त करायचा, जेणेकरून आपल्याला गुलकंदाचा फ्लेवर आला पाहिजे. बीटामुळे पाहू शकताय तुम्ही याला किती छान रंग आलेला आहे.
अशा प्रकारे त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साखर टाकायची. गुलकंद देखील गोड असतं, त्यामुळे साखर थोडी जपूनच टाकायची. साखर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची. साखर मेल्ट झाली की आता यामध्ये 3 ते 4 चमचे मिल्क पावडर टाकायची, जेणेकरून हे आपल्याला बाइंडिंगला सोपं पडतं व त्याच्या व्यवस्थित वड्या पडतात.
माझा हात नाही दिसला तरी चालतंय.
नंतर आता यामध्ये बदामाचे काप, थोडे अंजिराचे काप टाकायचे. व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकायचं. जायफळाने याला छान सुवास येतो. हे मिश्रण जास्त थंड करायचे नाही, गरम गरम आहे तोपर्यंतच याच्या वड्या करून घ्यायच्या. तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या आकारामध्ये वड्या करू शकता याच्या. बीट खाल्ल्याने आपल्या शरीरातील रक्त वाढते, तसेच पचनतंत्र व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते. ज्यांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांचे ते वाढण्यास देखील मदत होते. त्यामुळे बीटाचा वापर आपण आपल्या आहारात केला पाहिजे. बीट खाण्यास शक्यतो सगळेच नकार देतात, म्हणून मी थोडा वेगळा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगळं काही तर करून बघा, म्हणजे आपल्या घरातील लहानांपासून मोठे देखील हा पदार्थ व्यवस्थित आवडीने खातील. तयार आहे तर मग आपली आजची हेल्दी पण तेवढीच टेस्टी अशी फरमाईश. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची फरमाईश हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओमध्ये कोणती फरमाईश पाहायला आवडेल हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.